केला. अनधिकृत बांधकामांना चाप लावण्यासाठी दिवा आणि मुंब्रा या भागावर देखरेख करण्यासाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे विशेष पथक निर्माण करण्याचे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. दिवा आणि मुंब्रा भागात अनधिकृत बांधकामाच्या अधिक तक्रारी आहेत, त्याची शहानिशा करण्यासाठी तसंच देखरेख करण्यासाठी या विशेष पथकाची निर्मिती केली जाणार असल्याचं आयुक्तांनी स्पष्ट केलं. अनधिकृत परंतु राहत्या घरांवर गणेशोत्सव काळात कारवाई केली जाणार नाही, मात्र अधिकृतपणे बांधकामं सुरू असलेली, कुणीही राहत नसलेली, त्याचबरोबर व्यावसायिक स्वरूपाची या अनधिकृत बांधकामांवरील कारवाई सुरूच राहणार आहे. महापालिका क्षेत्रातील या कारवाईचा आढावा पालिका आयुक्त राव यांनी झालेल्या विभाग प्रमुखांच्या बैठकीत घेतला. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त 1 संदीप मळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, परिवहनचे व्यवस्थापक भालचंद्र बेहरे, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, नगररचना सहाय्यक संचालक संग्राम कानडे यांच्यासह विभाग प्रमुख, सर्व उपनगर अभियंता, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता उपस्थित होते. उपायुक्त जे जे गोदेपुरे यांनी बैठकीत कर्मयोगी पोर्टल, 150 दिवसांचा कार्यक्रम इत्यादी विषयांबाबत सादरीकरण केलं. उपायुक्त शंकर पाटोळे यांनी अनधिकृत बांधकामांवरील कारवाईची माहिती दिली, तर मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी गणेश मूर्ती कार्यशाळा आणि विसर्जन व्यवस्था याची माहिती दिली. उच्च न्यायालयानं अनधिकृत बांधकामांवर कठोर कारवाईचे आदेश दिले, त्यानुसार सर्व प्रभाग समिती क्षेत्रात कारवाई सुरू आहे. आतापर्यंत 227 बांधकामांवर कारवाई झाली असून 24 गुन्हे दाखल झालेत. या कामात अडथळा आणणाऱ्यांवर शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल गुन्हा दाखल करावा असे निर्देशही आयुक्त राव यांनी दिलेत.